अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. तुम्हा सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये स्वागत करते. तुमचा दिवस आनंदी जाओ, शुभ जाओ आणि स्वामीमय जाओ अशी स्वामीचरणी प्रार्थना करते. तर आजचा विषय आपला खास होणार आहे बघा. आणि बऱ्याच दिवसापासून मी म्हणजे फ्रंट कॅमेरा आलेली नाही, कॅमेरासमोर काही अडचण आहे, सगळ्यांनी समजून घ्या अशीच इच्छा व्यक्त करेल. व्हॉइस जे व्हिडिओ असतात ते चालू आहे सध्या, तब्येत बरी नसल्या कारणामुळे. तर नक्कीच एक दिवस आपला पुन्हा नव्याने सुरुवात करेल आणि आधीसारखे नक्कीच दररोज तुम्हाला भेटेल. तर आजचा विषय खूप खास होता म्हणून आज कॅमेऱ्यासमोर यावं लागलं. ते म्हणजेच काय, तर आपला गुढी पाडवा येणार आहे. नवीन वर्षाची आपली सुरुवात होणार आहे आणि नवीन वर्षाची सुरुवात जी असते चैत्र महिन्यापासून होत असते आणि गुढी पाडवा जो असतो त्या दिवसापासून होत असते. आपण मराठी माणूस आहोत म्हणून आपल्यासाठी हा सण खूप काही गोष्टी बदल घडून येत असतो आणि घेऊन येत असतो. त्यासाठी आपल्याला गुढी उभारायची असते. मराठी सणाची ही खूप महत्वाची विधी जी असते गुढी उभारणे किंवा गुढीची पूजा करणे, या गोष्टी आपण करत असतो. आणि त्यासाठीच आज तुम्हाला थंबनेल बघून समजलं असेल की गुढीसाठी आपण म्हणजे मी वर्ष तुम्हाला सांगणार आहे. तर आपल्या एक ताई आहेत, ते पण दत्त सेवेकरी आहेत, स्वामी सेवेकरी आहेत. तर अचानक माझ्या डोक्यात आलं की ताईंकडून जर साड्या अवेलेबल तुम्हाला करता येतील तर नक्कीच करा. गुढीचे जे वस्त्र असतात ते तुम्ही अवेलेबल करू शकतात. बऱ्याच महिला बघा आपण मार्गशीर्ष महिन्यामध्ये मुखवटा वगैरे लावत असतात, सजावट करत असतो. तसंच बऱ्याच माझ्या मैत्रिणींना म्हणजे असं साडी जी असते ती रेडी टू म्हणजे वेळ राहिली म्हणजे पटकन आपल्याला नेसवायला वेळ नसला तर आपण पटकन तयारी करू शकतो. तर अशा पद्धतीने ताईंकडे शिवलेल्या साड्या आहेत. तर माझ्याकडे आता नाही, पण त्यांच्याजवळ मी मागून फोटो जे असतात ते मागून घेतले, व्हिडिओ होता थोडा तो मागवला, तुम्हाला टाकते. नक्कीच तुम्हाला आवडल्या, जी साडी आवडली त्याविषयी ताईंसोबत बोला. त्यांचा कॉन्टॅक्ट नंबर देखील मी तुम्हाला देणार आहे. अगदी 100 रुपयापासून तुम्हाला साडी मिळणार आहे. 100, 150, 200 ज्या पद्धतीने त्या साडीच्या कापडचा यूज झालेला आहे, लेस असो, मेहनत असो, सगळ्या गोष्टी ऍड करून ताई तशी म्हणजे रिझनेबल प्राइस लावणार आहे. त्यांचा व्यवसाय म्हणजे दुकान वगैरे नाही, तर घरी त्यांची कला जी आहे ती कला जोपासण्यासाठी ते घरी हा छंद जोपासण्यासाठी त्यासाठी त्यांनी या गुढींचे वस्त्र जे असतात ते तयार करत असतात. तर नक्कीच तुम्हाला आवडतील अशी मी अपेक्षा करते. मला तर खूप सुंदर वाटले. कापड हा सुंदर पैठणीचा जो कापड असतो तो कापड वापरण्यात आलेला आहे आणि प्रत्येक साडीचा कापड देखील वेगवेगळा आहे, लेस देखील वेगवेगळी आहे, त्यामुळे प्रत्येकाची प्राइस ही वेगवेगळी होणार आहे. एक साडी जी आहे जी जास्त सगळ्यात महाग जी बसणार आहे, गुढीची वस्त्र जे आहे ते साडीचं वर्ष पूर्णपणे एका साडीचं वर्ष त्या वर्षासाठी यूज झालेलं आहे. गुढीच्या वर्षासाठी पूर्ण एक साडी वापरली आहे ताईंनी. तर म्हणून प्रत्येक साडीला जे आहे त्यामध्ये किती साड्या बसतात, किती वर्ष बसणार आहे, त्यावर त्याची किंमत जी असते ती अवलंबून असते. म्हणून तुम्हाला सांगेल, जर तुम्हाला हवं असेल तर ते कुरिअर करून पाठवणार आहेत. ताई या नाशिकला राहत असतात, मी मात्र बदलापूरला राहते, त्यामुळे हे शक्य नाही तुम्हाला दाखवणं. त्यांनी जेवढे पण फोटोज दाखवलेत किंवा टाकलेले आहेत माझ्याकडे, मी तुम्हाला दाखवते, त्यांच्यासोबत कॉन्टॅक्ट करा. आणि तर चला मग आपण आता गुढींचे फोटो जे आहेत ते मी तुम्हाला टाकणार आहे. ज्या साड्या आहेत, वर्ष आहेत गुढींचे, ते पुढे दाखवते. चला मग.
ह्या साड्या ज्या असतात ताईंच्या भरपूर म्हणजे बाहेरगावी सुद्धा ऑर्डरने ते पोचत असतात. तसं विदेशात देखील गेलेल्या आहेत त्यांच्या साड्या आणि ते ऑर्डर आधीच घेत असतात. पण यावर्षी आपल्याला लेट झालं, अचानक माझ्या म्हणजे डोक्यात आलं, आठवण आली, म्हटलं चला तुमच्यापर्यंत पण एक माहिती देते. आणि ज्यांना कुणाला नाशिकमध्ये असतील ते ऑर्डर करू शकतात, म्हणजे जवळपास लवकरात लवकर ऑर्डर त्यांची जाईल. बघा सुरेख अशी डिझाईन आहे आणि खूप असं सुंदर असं काम केलेलं ताईंनी. त्या निऱ्या आहेत त्या सुद्धा तुम्ही बघू शकतात. पैठणीचा कापड जो असतो तो कापड यूज केलेला असतो. एका पुढे येईल ती साडी मी तुम्हाला दाखवणार आहे. त्या साडीला पूर्ण एक साडी जी असते, साडीचा कापड वापर केला गेलेला आहे ह्या साडीला. बघा ही जी ग्रीन कलरची साडी आहे हिला पूर्ण एक साडी जी आहे ती लागलेली आहे. म्हणजे निऱ्या जेवढ्या साडीच्या असतात आपल्या, जेवढी आपण गुढी तयार करतो तेवढ्या निऱ्या येत असतात, लांबीला देखील तेवढीच असते या पद्धतीने. म्हणून या कापडानुसार किंवा जो काही वापर केलेला आहे, मेहनत त्यांची बनवायला, त्यानुसार रेट ठरणार आहे, किंमत ठरणार आहे. मी तुम्हाला फिक्स रेट इथे सांगू शकत नाही. तर प्रत्येक साडीची किंमत ही वेगवेगळी आहे. वर्ष जे आहे त्याची अगदी जे कापड जसं असेल किंवा मेहनत जशी लागली तशी. खूप सुंदर सुंदर डिझाईन आहेत, तर बघू शकतात. ताईंकडे खूप ऑर्डर असतात. बाकीच्या ऑर्डर जर गेल्या तुम्ही लवकरात लवकर कॉन्टॅक्ट करा आणि बघा. ताईंचा कॉन्टॅक्ट नंबर जो आहे तो इथे तुम्हाला दिसत असेल, त्या नंबरवर कॉन्टॅक्ट करावी आणि तुम्हाला आवडेल ती साडीविषयी त्यांना विचारू शकतात.
आणि प्रत्येक दरवर्षी आपण नव्याने करत असतो, तर या पद्धतीने आपण करू शकतो. आणि आपला टाइम देखील, जो वेळ असतो तो देखील वाचत असतो. आपली घाई असते, पूजा असतात, बऱ्याचशा विधी करायच्या असतात, बऱ्याचशा गोष्टी धावपळ होत असते गुढीपाडव्याच्या दिवशी आणि वेळ देखील नसतो. आपण निऱ्या करायला जातो, निऱ्या सटकतात, बांधायला जातो, बऱ्याचशा गोष्टी करत असतो. आणि साडी जर तयार असेल तर काही वेळ लागणार नाही, झटपट 5 मिनिटात आपण गुढीही उभारू शकतो. म्हणून सगळ्यांनी बघा, तुम्हाला जी आवडेल ती साडी तुम्ही ताईंकडून ऑर्डर करू शकता.
तर या पद्धतीने आपले जे वस्त्र आहे ते तुम्ही बघितले, तुम्हाला आवडलं असेल तर नक्कीच लवकरात लवकर ऑर्डर करा. यावर्षी थोडा लेट झाला, पुढच्या वर्षी लवकरात लवकर मी वस्त्र जे असतात त्याचा व्हिडिओ टाकेल तुम्हाला. आणि जर तुम्हाला वस्त्र हवे असतील तर लवकरात लवकर ऑर्डर करा, म्हणजे जेणेकरून या 8 दिवसाच्या आधी तुमच्या घरी वस्त्र हे येईल आणि गुढीपाडव्याच्या दिवशी तुम्हाला वापरायला कामात येईल. चला मग, श्री स्वामी समर्थ.